नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवोदय विद्यालय समिती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या संदर्भातली पूर्ण माहिती. त्याचप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बृहन्मुंबई महाराष्ट्र यांच्यातर्फे ज्या काही जागा होत्या त्या संदर्भामधली पूर्ण डिटेल्स माहिती आपण पाहिलेली आहे. अशा नवनवीन रिक्रुटमेंटसाठी आपलं पेज नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा नोकरी जाहिरात कट्टा. स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही जॉब अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याकरता आम्ही तत्पर आहोत तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल माहिती घेतोय की याचं पदाचं नाव आहे ते हॉस्टेल सुप्रिडंट्स. या पदाच्या एकशे सेहेचाळीस जागा आहेत. त्याच्यामध्ये seventy three male candidates and seventy three female candidates. भरपूर मोठ्या प्रमाणामधली ही भरती नवोदय विद्यालय समिती भरती ही दोन हजार पंचवीस करता निघालेली आहे. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की या पदाकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती आहे ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन. त्याच्यामध्ये तुम्हाला मास्टर डिग्री किंवा तुमचं बी एड कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमची प्रोफिशियन्सी जी आहे ते रिजनल लँग्वेजमध्ये असणं गरजेचं आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते नोकरीचं ठिकाण हे पुणे इथं आहे आणि वेतन सुद्धा अतिशय चांगलं वेतन आहे. या पदाकरता पस्तीस हजार सातशे पन्नास रुपये वेतन प्रति महिना तुम्हाला या पदाकरता मिळेल. तर या पदाला जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऍप्लिकेशनची जी डेट आहे ती पंचवीस चार दोन हजार पंचवीस आहे आणि या पदाला अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही पाच मे दोन हजार पंचवीस ही आहे. आणि ज्या अधिकृत वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या अधिकृत website W W W dot N A V O D A Y A dot G O V dot in म्हणजेच Navodaya dot G O V dot in या संदर्भामधली जी ऑफिशियल जाहिरात आहे ती सुद्धा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तर तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला या पदाला अप्लाय करताना काही माहिती अभावी काही अडचण येत असेल तर आम्हाला चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.